अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्ष सुरू झाला आहे, तर या पितृपक्षातील 15 दिवसांमध्ये एकदा तरी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उपाय काय आहे? तर उपाय तांदूळाची खीर तुम्हाला करायची आहे आणि एक चपाती. तर चपातीवर तांदूळाची खीर घेऊन तुम्हाला गाईला ही चपाती खाऊ घालायची आहे. या श्राद्ध पक्षामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ही चपाती तुम्ही खाऊ घालताना काय म्हणायचं, तर भगवान शंकरांनी जो अवतार घेतलेला आहे त्या अवताराचे आपल्याला नाव घ्यायचे. ऋषकपी किंवा विषकपी हे नाव घेऊन आपल्याला महादेवाचे स्मरण करायचे आहे आणि ही चपाती गाईला खाऊ घालायची आहे. बघा, तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरात कधीही संपदा धनाची कमी पडणार नाही. तुमच्या 7 पिढ्यांपर्यंत तुम्हाला धनाची कमी पडणार नाही. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा, आता दुसरा उपाय काय आहे. हा उपायसुद्धा आपला शिवपुराणामधलाच आहे. तर या श्राद्ध पक्षामधील या तिथीला द्वितीय तिथी, चतुर्थी, अष्टमी, दशमी, एकादशी, प्रदोष, शिवरात्री ह्या अशा तिथींना तुम्हाला गाईला साधे पाणी जरी दिले, तुम्ही गाईला पाणी जरी पाजले तरी तुमचे पूर्वज तृप्त होतात. या श्राद्ध पक्षामध्ये तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही गाईची सेवा करा. चपाती, गुळ चपाती, नंतर तूप चपाती गाईला खायला द्या, पाणी पाजा. तर तुम्हाला या श्राद्ध पक्षामध्ये ते पुण्य हजारो पटीने होते. म्हणून आपल्याला गाईची जमेल तेवढी सेवा या 15 दिवसांमध्ये करायची आहे. आता उपाय तिसरा बघू आपण. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, पितृपक्षाचे हे 15 दिवस घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तुमच्या घरातील तुळशीजवळ हा उपाय करायचा आहे. तुळशीची कुंडी असेल किंवा तुळस वृंदावन असेल तर तेथे तुम्हाला एक रिकामी वाटी तेथे ठेवायची आहे आणि तुम्हाला गंगाजल लागणार आहे. गंगाजल घेऊन तुम्हाला त्या तुळशीजवळ बसायचे आहे आणि 7 वेळा तुम्हाला तुमच्या हातामध्ये गंगाजल घ्यायचे आहे. बघा, हातामध्ये एक वेळ गंगाजल घेतले की तुमच्या पितरांचे स्मरण करायचं आणि काशी विश्वनाथ महादेवांचं स्मरण करून त्यांचं नाव घेऊन त्या वाटीत हे गंगाजल सोडायचं. याच पद्धतीने तुम्हाला हे गंगाजल हातामध्ये घेऊन तुमच्या पितरांचे स्मरण करून, काशी विश्वनाथ महादेवांचे स्मरण करून त्यांचं नाव घेऊन 7 वेळा हा उपाय करायचा आहे. नंतर हे गंगाजल तुळस सोडून इतर झाडाला तुम्ही टाकू शकता. आता उपाय 4. तर या उपायामध्ये आपल्याला काय करायचं, हे पितृपंधरवाड्यात न चुकता महादेवाच्या मंदिरात एक लोटा जल शिवपिंडीवर समर्पित करायचं आहे. बघा, ते जल आपल्या पूर्वजांना मिळतं. तसेच एक लोटा जल पिंपळाच्या वृक्षाला दक्षिण दिशेकडे मुख करून उभे राहा आणि एक लोटा जल आणि त्यात चिमूटभर काळे तीळ घालून हे जल तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करा. तुमचे पितृ तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आता उपाय पाचवा. पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये तुम्हाला रोज आपला पिण्याचा माठ, हंडा किंवा फिल्टरच्या जवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या पंतीमध्ये लांब वात आणि तूप घालायचे आहे. बघा, हे लक्षात असू द्या, पितरांना लांब वातीचा दिवा लावला जातो, फुलवात लावायची नाही. तर हा दिवा लावताना दिव्याचे मुख हे दक्षिण दिशेला यायला हवे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे. असा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा जप 11 वेळा किंवा 21 वेळा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आशा करते तुम्ही हा शिवपुराणातील प्रदीप मिश्राजी महाराजांनी गुरुजींनी सांगितलेला उपाय, हे पाचही उपाय तुम्ही कराल. मी स्वतः हे उपाय करते म्हणून मी तुमच्यासोबत हे उपाय शेअर केले. तर तुम्ही हे उपाय नक्की करा. बघा, पितृदोष जर आपल्याला लागलेले असतील तर कोणतेही काम होत नाहीत, अडचणी येतात, मुलं चिडचिड करतात, कर्जबाजारी होणे, घरात सतत कटकटी होणे, हाताला अपयश येणे, नोकरीत अडचणी येणे, मुलामुलींचे विवाह न जुळणे, ह्या समस्या आपल्या घरामध्ये येतात. तर तुम्ही हे सगळे उपाय जे मी तुम्हाला 5 उपाय सांगितले, हे उपाय तुम्ही करा. तुमच्या घरातील पितृदोष नक्की कमी होईल. तुम्ही हे उपाय करा. तर आशा करते तुम्ही हे उपाय कराल. माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.